नमस्कार, मी शैलजा चव्हाण. मी गेल्या पाच सहा महिन्यापासून टी डब्ल्यू जे ह्या संदर्भात सगळ्यांचीच बऱ्याच गोष्टी डिस्कस करते किंवा मी समीर नार्वेकरला बी बऱ्याच वेळा भेटलेले आहे. बट त्याच्याकडनं आहे ना फक्त फसवा फसवी, ओढवाओढवीचे उत्तरं, म्हणजे त्या व्यक्तीनी अशा काही गोष्टी केल्यात का आपण ते समजून पण घेऊ शकत नाही किंवा कोणाला सांगू पण शकत नाही. मला एवढंच बोलायचं आहे की प्रत्येक ठिकाणचे, म्हणजे आज त्याच्या सतरा जिल्ह्यामध्ये ऑफिसेस होते, सतरा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी नाही जरी म्हटलं तर कमीत कमी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तीस तीस किंवा चाळीस चाळीस कंप्लेंट झाल्या असतील, बरोबर? तर एकाही पोलीसवाल्यांनी किंवा एकाही अधिकाऱ्यांनी अजून त्याला कोणत्याही प्रकारची अटक केलेली नाही आहे. जसं की ज्यांचे नावं कंप्लेंटमध्ये नाहीच आहेत, जे की एम्प्लॉय आहेत सध्याच्या कंडिशनला टी डब्ल्यू जेमध्ये होते, म्हणजे त्यांना काही एक दोन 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 जणांना अटक केली आहे, ते बेलसाठी अप्लाय करताय, काही लोकांना बेल भेटतीये भेटली आहे. तर रिक्वेस्ट करते सगळ्यांना, तुमची सिच्युएशन कदाचित चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आमची सिच्युएशन कळत नाही आहे. काही मोठे मोठे नेते असू द्या किंवा तुम्ही सगळेजण अधिकारी असू द्या किंवा पोलीस असू द्या, जे कोणी असताल ते, पण आमची सिच्युएशन एवढी खराब आहे ना की आम्ही तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत आणि तुम्हाला ती समजणारही नाही. तुम्ही तुमचं काम करताय तुमच्या पद्धतीने, तुमच्या पण काही गरजा असतील त्या तो भागवत असेल असं मला वाटतं. पण तुम्ही एवढं पण आमचा अंत बघू नका किंवा आम्हाला रस्त्यावर उतरण्यासाठी भाग पाडू नका की तुम्हाला ही गोष्ट सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगते, सगळ्या पोलीस प्रशासनाला सांगते की तुम्हाला जड जाईल, कारण की तो एकटा आहे किंवा त्याच्यासोबतचे चोवीस पंचवीस लोक आहेत, पण आम्ही दहा हजार जण आहोत आणि दहा हजारांची ताकद जर एकत्र आली तर तुम्हाला आम्ही कोणालाही सोडणार नाही, एवढंच मी बोलू इच्छिते. याच्यात जर कोणाची जीवितहानी झाली किंवा कोणाला काही गोष्टी झाल्या तर याची जिम्मेदार पूर्णपणे तुम्ही लोक असताल, कारण की खूप दिवस झालो फक्त आम्ही ऐकतोय. तुम्हाला पण सगळ्यांना जे कोणी नार्वेकरचं ऐकत असेल किंवा जे कोणी टी डब्ल्यूच्या संदर्भात मला बघत असेल त्यांना एकच बोलते, तुम्हाला असं वाटत असेल का आम्ही सगळेजण फक्त बोलतोय, तर आम्ही फक्त बोलत नाहीये. आम्ही लोक सर्वसामान्य लोक आहोत आणि आम्ही सगळ्या गोष्टींचा प्रोटोकॉल ठेवून किंवा सगळ्या गोष्टींचा आजूबाजूचा विचार करून करतोय, कारण आम्ही जे पैसा तुमच्याकडे इन्व्हेस्ट केला तो मेहनतीचा पैसा आहे. तुम्ही लोकांनी आमच्या मेहनतीवर आणि आमच्या मेहनतीने जमा केलेल्या पैशावर तुम्ही आयुष केलेली, ज्या काही तुम्ही पार्ट्या केल्यात, जे काही तुम्ही सगळ्या गोष्टी केल्यात, यामध्ये काही एम्प्लॉईचे लग्नसुद्धा नार्वेकरनी फुकट लावलेत. कोणाच्या पैशावर लावलेत? सगळ्या आमच्या सर्वसामान्यांच्या पैशावर लावलेत. जर तुम्हाला हे फसवा फसवी करायचीच होती तर तुम्ही आमच्यासोबत न करता जे लोकांकडे खूप सगळा पैसा आहे, जे लोक खूप काही ब्लॅक मनी ठेवलेला आहे त्या लोकांसोबत केला असतं तर काही वाटलं नसतं ना त्यांना ना तुम्हाला. आज तुम्ही कुत्र्यासारखं पळताय. मला एकच बोलायचं समीर नार्वेकरला, अरे तू किती दिवस पळणार आहे? तुझी बायकोला घेऊन तू किती दिवस पळू शकतो? तुझ्या मुलीला घेऊन तू किती दिवस पळू शकतो? एक लिमिट आहे पळण्याची, पण तुला कधी ना कधी तर समोर यायलाच लागल. आज तू याचा विचार कर, तुझ्या आईवडिलांना, तुझ्या भावाला, तुझ्या फॅमिलीला पण काही दिवसानंतर त्रास होऊ शकतो या सगळ्या गोष्टीचा. मला एकच माझी विनंती आहे, तू समोर ये, नाही समोर येता येते, कमीत कमी तू स्वतःला अटक तरी करून घे, तिथं तू कमीत कमी सेफ राहशील. पण तू बाहेर राहशील आणि कोणाच्या हाताला येशील तर तू सेफ नाही राहणार. मी तुला चांगल्या प्रकारे मी तुला सात ते आठ वेळा भेटले, मी तुला त्यावेळेस सुद्धा फक्त एवढंच सांगितलं की आमच्या पैशाचं काय आहे ते आम्हाला नीट उत्तर दे. पण तू हसत होता, तू फक्त हसत होता, तू आम्हाला येडं समजत होता. ठीक आहे, आम्ही येडे आहोत जे तुझ्यासारख्या नालायक व्यक्तीवर विश्वास ठेवून आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, बट इतकं पण आम्हाला येडं समजू नको. आमचं पण एक लिमिट आहे. आजची तीस तारीख होती, तुझे काही आहे ना तू ठेवलेले पाळलेले कुत्रे होते ज्यांनी तीस तारीख सांगितली होती, आजची तीस तारीख पण ओलांडली आहे. आणि मला पोलीस प्रशासनाला हात जोडून रिक्वेस्ट करायची का तुम्ही याच्यावर काहीतरी ॲक्शन लवकर घ्या, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरायला लावू नका. आणि याच्यामध्ये कोण कोण अधिकारी आहेत, काय काय केले अधिकाऱ्यांनी, काय चाललंय, सगळे आमच्याकडे प्रूफ आहेत. मग व्हिडिओ असतील, ऑडिओ असतील, स्वतः समीर नार्वेकरनी नावं घेतली असतील, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे त्या समोर आणण्यासाठी आम्हाला भाग पाडू नका. रिक्वेस्ट करते, जे काही करायचे ते लवकरात लवकर ॲक्शन घ्या. आणि जे कोणी नेते मंडळी ह्यासाठी म्हणजे मदत करत असतील समीर नार्वेकरला, तर त्यांना पण एक रिक्वेस्ट करते, दादा सर, आमच्या वोटनुसार तुम्ही पुढे आलेले आहेत, आम्ही वोट नाही केलं तर तुम्ही पुढे येऊ शकत नाही. तुम्हाला एकटा नार्वेकर नाही चालू शकत, तुम्हाला सगळ्या समाजाची गरज पडणार आहे. त्यामुळे तुम्ही आमची सगळ्यांची स्वतःहून मदत केली तर ठीक आहे. आम्ही फडणवीस साहेबांना पण बरेचसे मेल केलेत, पण आम्हाला त्या मेलचं पण अजून काही उत्तर समोरून भेटलेलं नाहीये, फक्त विचार करू असं रि रिस्पॉन्स आलेला आहे. तर प्लीज रिक्वेस्ट करते, जरा आमच्या दहा हजार लोकांकडे बघा. मी एक लेडीज आहे, मला समोरून येऊन बोलायला लागतंय, कारण मी बोलणार, कारण की असे कितीतरी लोक आहेत ज्यांची कंडिशन खूप जास्त खराब आहे, जी मला देखवत नाहीये. म्हणून मी सगळ्या गोष्टी आज व्हिडिओमध्ये बोलून व्यक्त होते. कदाचित काही लोक माझं ऐकून त्यांना चांगलं वाटेल किंवा वाईट वाटेल, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी माझं मनोगत तुमच्यासमोर व्यक्त केले जे की मला वाटलं. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे वाटते ते करा, मला काही फरक पडत नाही. मला ज्या ज्या लेवलला जायचं मी त्या लेवलला जाऊन ह्या गोष्टीतून माझा पैसा कसा वसूल करायचा ते करल. मग भलेही मला मी मी काही पण करल, पण मला माझा पैसा पाहिजे. आणि खूप दिवस झालेत आता ह्या गोष्टीला, नऊ महिने उलटत आले तरी सुद्धा याच्यावर काही कोणत्याही प्रकारचा निकाल लागलेला नाही. एक मराठी माणूस एक मराठी माणसाला फसवून निघून जातोय आणि देशातले किंवा महाराष्ट्रातले सगळे लोकांना सगळं मॅटर माहीत असताना ते शांत बसलेत. हे मला कुठेतरी योग्य वाटत नाहीये. तुम्ही लोक हिंदू किंवा मुस्लिम किंवा अशा तशा धर्मांच्या गोष्टीसाठी सगळेजण पुढे येतात, पण एखादा व्यक्ती फसल्या गेलाय पैशाने. आजकाल पैसा ही एवढी मोठी गोष्ट आहे सगळ्यांसाठी, उदरनिर्वाहासाठी. महागाई वाढली, प्रत्येकाचे शिक्षण आहेत, प्रत्येकाचे कोणाचे दवाखाने आहेत, कोणाचे काही गोष्टी आहेत, पण तुम्ही लोकांनी काही लक्ष दिलेलं नाही आमच्या कोणत्याच मॅटरमध्ये. प्लीज रिक्वेस्ट करते, तुम्हाला थोडीशी जरी दयामाया असेल किंवा तुम्हाला फॅमिली असेल तर तुम्ही प्लीज माझ्या गोष्टी समजून घेताल अशी आशा करते. Thank you.